ज्योती आदाटे यांनी घरेलू कामगार संघटनेच्या वतीनं महिला दिनानिमित्त कार्यक्रम घेतला. घरेलू कामगार चळवळ ही काळाची गरज आहे, कारण महिलेचा घरातच नव्हे तर कामाच्या ठिकाणी देखील शोषण होत आहे, हे धक्कादायक आहे. या शोषणाला वाचा फोडायची असेल तर महिलांची एकजूट असणं आवश्यक आहे. तसेच महिलांनी आत्मनिर्भर असलं पाहिजे. आपला स्वाभिमान कधीही गमावून न देता प्रामाणिकपणाची कास धरून आपलं कार्य पार पाडलं पाहिजे, असं प्रतिपादन विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या प्रदेश सहसचिव ज्योती आदाटे यांनी केलं. जागतिक महिला दिनानिमित्त क्रांतीज्योती घरेलू कामगार संघटना व सेवा सदन कम्युनिटी यांच्या संयुक्त विद्यमानं महिलांचा मेळावा पार पडला. यावेळी त्या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, महिलांनी आपल्या मुलींना मुलांप्रमाणे घडवलं पाहिजे. मुलींना लहानपणापासूनच लाजणं आणि खाली मान घालून जगण्यापेक्षा ताठ मानेनं जगायला शिकवलं पाहिजे. मुली वयात आल्या की त्यांची लग्न घाईघाईने उरकली जातात, त्यामुळे त्यांचं आयुष्य बर्बाद होतं. लग्न अगोदर मुलींना स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभं केलं पाहिजे. आपल्या दैनंदिन जीवनात महिला अनेक अंधश्रद्धा जोपासत असतात, त्यामुळे आपली पुढची पिढी अज्ञानी, अंधश्रद्धाळू बनत जाते. हे फारच घातक आहे. त्यासाठी आपण स्वतः वैज्ञानिक दृष्टिकोनातून व्यवहार केले पाहिजेत. त्यामुळे तेच आपल्या पुढच्या पिढीवर संस्कार होऊन पुढची पिढी पण सुजाण, तर्कनिष्ठ विचार करणारी बनेल. यावेळी घरेलू कामगार संघटनेचे समन्वय वयक किरण कांबळे यांनी प्रास्ताविक केलं. डॉक्टर आंबेडकर शेती संशोधन केंद्राचे प्रमुख ललित बाबर, विद्रोहीचे दिगंबर कांबळे या प्राध्यापक वासुदेव कांबळे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी सेवा सदन फाउंडेशनच्या समन्वय मीनाक्षी कोळी, शबाना शेख, प्रणाली कोळी, अन अनिसची संघटक प्रियांका तुपलोंडे, सहदेव कांबळे, लक्ष्मी सोनन, कस्तुरी कोळी उपस्थित होते.